नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे लाल कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे पन्नास ते चौदाशे एकोणचाळीस रुपये, सरासरी भाव होता बाराशे पंचवीस ते तेराशे वीस रुपये, कमीत कमी भाव होता आठशे सात ते अकराशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती चारशे ते नऊशे तीस रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे त्र्याहत्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता चौदाशे ते पंधराशे त्र्याहत्तर रुपये, सरासरी भाव होता बाराशे ते तेराशे रुपये, कमीत कमी भाव होता सहाशे ते अकराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती नऊ हजार एकशे अठ्ठावीस क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे चौतीस रुपये, सरासरी भाव होता हजार ते अकराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता चारशे ते नऊशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे पंचावन्न. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे पंच्याहत्तर ते चौदाशे एक्केचाळीस रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे ऐंशी रुपये आणि कमीत कमी भाव होता सातशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती सातशे ब्याऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते चौदाशे रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे ऐंशी रुपये, कमीत कमी भाव होता सहाशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे एक्क्याऐंशी नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.